दिवस होता तीस सप्टेंबरचा, अर्थात अनंत चतुर्दशीचा. काळजावर दगड ठेवून घरोघरी लाडक्या बाप्पाला निरोप दिला जात होता. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा भक्तिभावाने लाडक्या बाप्पाला साद घातली जात होती. चौका चौकातील मंडळाच्या मिरवणुका सुरू होत्या. रात्री अकरा बारा वाजता मिरवणुका संपून कार्यकर्त्यांनी बाप्पाला निरोप दिला आणि घरी जाऊन निवांत झोपले. दुसऱ्या दिवशी सकाळ होताच दूरदर्शन आणि रेडिओवर महाराष्ट्रातील एका भागात सात ते आठ हजार लोकांचा मृत्यू झाल्याची बातमी ऐकताच संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. त्या भागात एकच आक्रोश सुरू होता. सर्व सरकारी यंत्रणा कामाला लागली होती, कारण मुख्यमंत्रीच त्या ठिकाणी ठाण मांडून बसले होते. घडलेल्या घटनेची जगभरात ब्रेकिंग न्यूज झाली. तत्कालीन पंतप्रधान आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते त्या ठिकाणी भेट देण्यास येणार होते, पण राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी देशाच्या पंतप्रधान आणि विरोधी पक्षनेत्यांना त्या ठिकाणी न येण्याचे फरमान काढले. गणपती विसर्जनाच्या मध्यरात्री त्या भागात असे काय झाले ज्यामुळे सात ते आठ हजार लोकांचा मृत्यू झाला आणि ज्यामुळे स्वतः मुख्यमंत्री त्या ठिकाणी ठाण मांडून बसले? त्या ठिकाणी भेट देण्यास येणाऱ्या पंतप्रधान आणि विरोधी पक्षनेत्यांना त्या ठिकाणी न येण्याचे फरमान मुख्यमंत्र्यांनी का काढले? देशाच्या पंतप्रधानांना येऊ नका असे सांगणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते तरी कोण? पाहुयात या व्हिडिओमधून. दिवस होता तीस सप्टेंबरचा, गणपती विसर्जनाचा हा दिवस. गणपती विसर्जन झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र गाढ झोपेत असताना महाराष्ट्राला बहुतांश भागात अचानक हादरे जाणवू लागले. महाराष्ट्रातील दक्षिण भागात पुढच्या काही मिनिटातच होत्याचं नव्हतं झालं. हजारो लोकांनी आपला जीव गमावला, हजारो जनावरांचा मृत्यू झाला, घरांच्या घरं जमीनदोस्त झाली, हजारो लोक मातीच्या ढिगाऱ्याखाली अडकली. या घटनेमुळे सर्वत्र हाहाकार माजला. आता काय करावं हे सुधरेनासे झाले. मिळेल त्या गाडीतून जखमी लोकांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जात होते. नजर जाईल तिकडे प्रेतांचे खच दिसत होते. मन सुन्न करणारी चित्र जगासमोर होती. लातूर जिल्ह्यातील किल्लारी गावात तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णवला महाराष्ट्राने आतापर्यंत पाहिलेला सर्वात मोठा भूकंप झाला होता. या भूकंपाचं केंद्र होतं सोलापूरच्या ईशान्येला सत्तर किलोमीटर अंतरावरचं किल्लारी गाव. पहाटे तीन वाजून छप्पन्न मिनिटांनी अचानक हादरे जाणवले. सहा पॉईंट चार रिश्टर स्केलचा हा भूकंप होता. या भूकंपात सात ते आठ हजार लोकांनी आपला जीव गमावला, सोळा हजार लोक जखमी झाले, तर पंधरा हजार आठशे चोपन्न जनावरं मृत्युमुखी पडली. हा भूकंप केवळ किल्लारीपुरता मर्यादित नव्हता, तर लातूर आणि उस्मानाबादच्या बावन्न गावांवर या भूकंपाचा प्रभाव पडला होता. तीसवरून अधिक घरं जमीनदोस्त झाली, तर तेरा जिल्ह्यातील दोन लाख अकरा हजार घरांना तडे गेले. लातूर जिल्ह्यातील औसा तालुका आणि उस्मानाबादमधील उमरगाव तालुक्याला या भूकंपाचा सर्वाधिक फटका बसला. एवढा मोठा भूकंप झाल्यानंतर आणि नातेवाईकांना गमावल्यानंतर स्थानिकांनी टाहो फोडणं साहजिकच होतं.
किल्लारीसह आजूबाजूच्या परिसरातील लोकांच्या डोळ्यातलं पाणी थांबत नव्हतं. मातीच्या ढिगाऱ्याखाली अडकलेल्या आपल्या नातेवाईकांना लोक शोधत होती. अचानकपणे कोसळलेला दुःखाचा डोंगर लातूरवासियांसह अवघा महाराष्ट्र दुःखात बुडाला. महाराष्ट्राला या दुःखातून सावरण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री पुढे आले. किल्लारीसह आसपासच्या भागात त्यांनी मुक्काम ठोकला. सर्व सरकारी यंत्रणा त्या ठिकाणी कामाला लावली. मुख्यमंत्र्यांनी वाचलेल्या लोकांना धीर देण्यास सुरुवात केली. जखमींना उपचारासाठी शेजारच्या जिल्ह्यातून वैद्यकीय सेवा मागवली. पाठोपाठ अन्न पाण्याची सोय आणि निवारे उभारण्याचे काम सुरू केले. अख्खा महाराष्ट्र तुमच्या मागे खंबीरपणे उभा आहे असे आश्वासन मुख्यमंत्री त्या लोकांना देत होते. घडलेली घटना ही गंभीर स्वरूपाची होती. त्यामुळे देशाचे तत्कालीन पंतप्रधान नरसिंह राव आणि विरोधी पक्षनेते अटल बिहारी वाजपेयी लातूर आणि उस्मानाबाद जिल्ह्याच्या पाहणी दौऱ्यावर येणार होते. याची माहिती मुख्यमंत्र्यांना मिळताच मुख्यमंत्र्यांनी दोघांशी संपर्क साधला आणि घटनेचा आढावा दिला. सोबतच त्यांना न येण्याची विनंती केली. जर तुम्ही आता आले तर सरकारी अधिकाऱ्यांना तुमच्यासोबत फिरावं लागेल आणि यामुळे मदत कार्यास अडचण निर्माण होईल. त्यामुळे तुम्ही पंधरा ते वीस दिवसांनी या. भूकंपग्रस्त भागात मुक्काम ठोकलेले तत्कालीन मुख्यमंत्री होते शरदचंद्र पवार. महाराष्ट्र दुःखात असताना देशातून आणि परदेशातूनही मदत आली. तत्कालीन मुख्यमंत्री Sharad Pawar यांची या घटनेत महत्त्वाची भूमिका राहिली. लोकांचं पुनर्वसन करण्यात आलं. आज या भूकंपाला एकतीस वर्ष पूर्ण होत आली तरी महाराष्ट्रावर आघात करणाऱ्या भूकंपाची जखम आजही भळभळती आहे.